नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा येत्या 24 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 20 आणि 21 जुलै 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये येत्या 24 तासात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज हा काही भागात असून काही भागात मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज देखील जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आपला हवामान अंदाज सविस्तरपणे. ते 24 तासामध्ये वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून काही भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर येत्या 24 तासात अर्थात 20 जुलै ते 21 जुलै 2024 या तारखेला या पावसाचा अंदाज असणार आहे. तर चक्रीवादळ तीव्र झाले असून हे वादळ महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा आणि छत्तीसगड, ओडिसा, झारखंड या भागामध्ये तीव्रता वाढली असून सक्रिय आहे आणि याच वादळाच्या परिणामामुळे येत्या 24 तासामध्ये महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टी तर ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे जोर कमी राहील. केरळच्या किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. तेलंगणा आणि तमिळनाडूकडे हलका मध्यम राहील. कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशाचा परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाजा येत्या 24 तासात राहील. भारताच्या पूर्व भागात जबरदस्त पावसाचा अंदाजा विजयवाडा, हैदराबाद इकडे मुसळधार स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, कांतामल, रायपूर, कोरबा इकडे तुफान पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, कोलकाता इकडे मध्यम हलका पाऊस बहुतांश ठिकाण राहील. तसे महाराष्ट्राकडे येत्या 24 तासात जबरदस्त पावसाचा अंदाजा कोकण किनारपट्टी आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा काही जिल्ह्यात आणि तालुक्यामध्ये बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, धामणे, कानाकोंबी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पणजी, वास्को गामा, अरस, वेंगुर्ला इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, खानापूर, नेटूर, गुंजले जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर कास्टल रॉक, साईगाव, रिवोना, जागवी, काणकोण इकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात कडेगाव, पटेगाव, दिगळा, वायगणी, पोईपकासल, पोंडा, राधानगरीला जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे येत्या 24 तासात कुणकेश्वर, विजयदुर्ग इकडे तुफान पावसाचा अंदाज असून पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण इकडे अतिवृष्टीचे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माकंचन या भागातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज येत्या 24 तासात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुडला तुफान पावसाचा अंदाज येत्या 24 तासात राहील. तसेच दक्षिण भागात आजरा, निसारी, अड्डाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मालजटी, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. निपाणी, मुरगुड तसेच सल्लागा, इचलकरंजी, कोल्हापूर, ज्योतिबील, किनीकोडाले मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाची हे हलका मध्यम राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे रामपूर, पलूस, नरसिंहपूर, मेढा, उडाले मुसळधार स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, विटा, मायानी, वडोज, निंदाल, दहिवाडी, मोल, दिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण या बहुतांश ठिकाणी येत्या 24 तासात जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर जास्त असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसोटोपोट, मेढा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. किनारपट्टीकडे जोर जास्त राहील. मार्गाव, तांबे, लोटे, चिपळूण, दहागाव, खेड, घोगरे, महाबळेश्वर, पाचपांडरी, कलसी, दापोली या भागातही अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे येत्या 24 तासामध्ये. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात व्याले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा तुफान पावसाचा अंदाज राहील. पुणे, दायरी, पुनावले, वाघोली इकडे मध्यम स्वरूपात राहील. चाकण, खेड, पाबल, मलटण इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा, मंचर, मध, जुन्नर, ओतूर, नारायणगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याच्या इतर भागामध्ये मध्यम हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. सासवड, जेजुरी मार्ग, कडेगाव, दौंड इकडे जोरदार स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज भिगवण, केटूर, बेगोंडोड, राशीनला मध्यम स्वरूपात राहील. करमाळा, कोंडे सेल्सेस, परांडा, इंदापूर, बेमले, टेंभुर्णी इकडे मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, भालवानी, पंढरपूर, गेडी, चिनके, आटपाडी, दिगाची, म्हसवड या भागातील मध्यम स्वरूपात राहील. मंगळवेढा, मारवाडे, कुरुविलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, आलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला मध्यम पावसाचा अंदाज आहे. येत्या 24 तासात सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, बिटकेवाडी, श्रीगोंदा, दौंड, पडेगावला मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडाष्टीला मध्यम स्वरूपात राहील. भगूर पातळीला हलका मध्यम राहील. जांभळीला हलका मध्यम राहील. तसे अहिल्यानगरच्या बहुतांश भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाजा येत्या 24 तासात. कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, देवळी, प्रवरा, राहुरी, बनास, नेवासा, घारगाव, मांडे, टाकळी, ढोकेश्वर, आलियाने तसेच भालवानी या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस येत्या 24 तासात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे मुसळधार पावसाचा अंदाजा चोंडी, पेण, शिरोकोपोली, कसमत या बहुतांश ठिकाणी राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, बदलापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, खडवाली, वसई विरार इकडे जोरदार स्वरूपात राहील.
पालघर जिल्ह्याकडे तुफान पावसाचा अंदाज पालघर, मनोर, सपाले, कोटमाल, वाडा, परळी या भागात असून घाटमाथ्याकडे इगतपुरी, आंबेवाडी, सम्राटगुंडा, खर्डी, वैशाला, उंबरपाडा, पिलवी, खडवाली या भागामध्ये येत्या 24 तासात तुफान पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे येत्या 24 तासात काही भागात जोर कमी राहील. तिरडी, डुबरे, मुंडगाववाडीवरे मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, लाडाची, अरसुल, शेवगा इकडे मध्यम हलका राहील. ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा आसपासचा बहुतांश परिसर या भागात हलक्या पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. साक्री, व्याड, पिंपळनेर, चोरवड, डोमगाई, टिटाणे हलका राहील आणि धनोरा, अक्कलकुवा तसेच करपाली, धोंडाईचा, दिवी दिवसाने हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे चिंचवड, कुसुंबे, अरबी, बोकरूट, धुळे, अंजंग, कापडणे मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, शिरपूर, सुले, घोडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, धरणगाव, एरंडोल तसेच जळगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम हलका राहील. बडगाव, पाचोरा, पौर, जामनेरला मध्यम पावसाचा अंदाजा येत्या 24 तासात राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर मध्यम स्वरूपात राहील. ममदापूर, तालवड, वैजापूरला हलका मध्यम राहील. अलगुप्पा, देवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकीपाल, पैठण या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे रामशेगाव, छोटा वारीगावरी, ईश्वरनगर, गोलापांगरी, जालना, बदनापूर मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाजा येत्या 24 तासात राहील. तसेच बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब, बालगाव, जांभळी, अंमरनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसो, सोनपेठलाई मध्यम स्वरूपात राहील. एलम, चौसाळा, पाटोदा, जामखेड इकडे मध्यम स्वरूपात राहील. धारूर, केज इकडे आणि परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा या परिसरातही मध्यम हलका राहील. धाराशिवमध्ये कळंब, माझा, तारकेनभूम, पातुरकडा जोरदार स्वरूपात राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, बेरबंग, पाणेगाव, बार्शी, वडोला, तांदवडी, तुळजापूर, नलदुर्ग, होर्डी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्यात खिंतोट, औसा, कोंडभाडा, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, श्रंतपाल मध्यम स्वरूपात राहील. भाटंजी, किल्लानी, निलंगणा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, उदगीर, मोरकी, उदगीर तसेच हानीगाव, जाकाल, औरंदा, देगलूर रोदर इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, लोवा, बुजुक, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जंतुलाई मध्यम स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरीले बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. नांदेड, वाघला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, मुखेड, पेटोमरी, खोंडलवाडी, धर्माबाद या भागातही मध्यम स्वरूपात राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, मोरचुंदी, ढाकणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंधलाई हलका मध्यम राहील. इनापूर, महागाव, माहूरला जोरदार पावसाचा अंदाज येत्या 24 तासात राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रेताड, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कडचनाखेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी इकडे मध्यम स्वरूपात राहील. डोंगाव, मेकर, खुदनापूर, घाटबोरी हलका मध्यम राहील. चिखली, खेलवड, बुलढाणा, पिंपरी गवली, मोठाला हलका मध्यम राहील. जळगाव जमत, पलसी, दासरखेड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे अकोला जिल्ह्यात दक्षिण भागात जोर कमी राहील. अकोला, बोरगाव म्हणजे बाळापूर, खामगाव, शेवगाव हलका पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे.
तर यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जबरदस्त पावसाची शक्यता आहे. घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पटणबोरी, धनोरा, निमगुडा, अलिताबाद या भागात राहील. वर्धा जिल्ह्यातील जबरदस्त पावसाचा अंदाज वाडकी, पुणे आणि आसपासच्या भागात राहील. वडनेर, हिंगणघाटला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, देवळी, कोल्हापूर, तुळजापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अरबी, वडोणा, लाडगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच नागपूर जिल्ह्याकडे बोरी, कोकाटे, धोती, वाडाकोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात राहील. हिंगणा, नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, बनेरा, गोटी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यातही तुफान पावसाची शक्यता आहे. भंडारा, चिखली, मौदा, धर्मपुरी, असोली, कंधारी, मंगरुळी, अकोला, करपसर या भागात राहील. दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्रहणी, अडाईल, गोतंगाव, उमरेड, पावनी या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. गोंदिया जिल्ह्याकडे अतिवृष्टीची शक्यता आहे. तुमसर, तिळा, सांगझरी, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, आमगाव, साखरीटोळा, लांजी या भागात बघायला मिळणार आहे. देवरी, चिंचघर, मार्कासा, कोलगाव, कुरखेडा, बलेटोला अतिवृष्टीचा जोर राहील. आणि गडचिरोली जिल्ह्यात दिघोरी, किमती मेंढा, देसिंग, अरमोरी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाजा वलनी, सिंदेवाही, राजोळी, चिरमुरा, नाटीचौक या भागात असून मूलसावली, चमोरशिलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. घोट, अष्टी, मलचिरा, एटापल्ली, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकजोनलाई मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, बदलापूर, गजवाली अतिवृष्टीचा जोर राहील. चंद्रपूर, गोगस रोड, वनिकाले जबरदस्त राहील. भाटाडी, मोहली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी या भागात ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज येत्या 24 तासामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.